लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
दिव्यांगांच्या न्याय हक्कासाठी सर्वतोपरी लढू, रिपब्लिकन सेना. वन विभागाच्या दोषी अधिकारी कर्मचारी यांच्यावर कठोर कारवाई करा. दिव्यांग व्यक्तीचा गौण खनिज वाहतुकीकरता वापरण्यात येणारा टिप्पर वनपरिक्षेत्र अधिकारी उमरखेड यांनी 3 फेब्रुवारी रोजी मेट शिवारात 18 ते 20 लाख रुपये किमतीचे वाहन कुठलीही चौकशी व दस्तऐवज याचा पंचनामा न करता तसेच वाहनाची रॉयल्टी परवाना असतानाही वाहन जप्त करून नागापूर वन डेपोमध्ये जमा करण्यात आले. ढाणकी येथील वाहन मालक शंकर पिराजी हरकरे यांनी गयावया केली, मात्र तडजोडीकरिता नकार दिला. काही दिवसांनी गाडी सोडवण्यासाठी 1 लाख रुपयांची मागणी केल्याचे तक्रारीत नमूद आहे. दंड भरण्याकरिता जेव्हा हरकरे हे RFO कडे गेले असता त्यावेळी वन अधिकारी यांच्याकडून सदर वाहन चोरी गेल्याची माहिती हरकरे यांना देण्यात आली. आज रोजी 2 महिन्याचा कालावधी उलटून सुद्धा आणि उपोषणकर्ते हे 8 दिवसापासून यवतमाळ येथील वनसंरक्षक यांच्या दालनासमोर उपोषण करीत असताना वन विभागाच्या कुठल्याही वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून साधी दखल घेण्यात आली नाही. त्या अनुषंगाने सामाजिक बांधिलकी जपत रिपब्लिकन सेनेचे शिष्टमंडळ हे उपोषणास भेट देऊन वन विभागाचा जाहीर निषेध नोंदवून जर सदर प्रकरणातील दोषी अधिकारी व कर्मचारी यांच्यावर जोपर्यंत कठोर कारवाई होणार नाही तोपर्यंत रिपब्लिकन सेनेच्या वतीनं ठिकठिकाणी आंदोलन मोर्चे काढण्यात येतील, तसेच पीडितांना न्याय मिळवून देण्यात येईल अशी ग्वाही यावेळी देण्यात आली. यावेळी रिपब्लिकन युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष सुनील पाटील चिंचोलकर, शहराध्यक्ष शुद्धोधन दिवेकर, तालुका अध्यक्ष गौतम नगरे, तालुका उपाध्यक्ष भीमराव खंदारे, तालुका सरचिटणीस साहेबराव कदम, साई पाटील, नंदू इटकरे व मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
माझं नाव शंकर पिराजी हरकरे, राहणार ढाणकी, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ. माझी गाडी रॉयल्टी असताना माती उत्खनन करता वेळेस मेट पांधन रस्त्यात पांडे यांनी वन विभागामध्ये नेऊन लावली. 2 महिन्यानंतर दंडात्मक कारवाई केली. 2 महिने मला 1 लाख रुपयाची मागणी केली. पैसे माझ्याकडे अपंग असल्यामुळे देणं झाले नाही. नंतर 7,000 रुपये दंड आकारला. नंतर मी गेलो असता त्यांनी असे सांगितले की तुझी गाडी चोरीला गेली. नंतर मी येथं
साहेबरावजी कदम यांनी आपल्या यवतमाळ येथे CCF ऑफिसजवळ 8 दिवसापासून एका अपंग व्यक्तिमत्वाचं त्यांच्या न्याय हक्कासाठी जे चालू आहे आंदोलन उपोषण, त्या संदर्भात आम्ही इथे वास्तविक हकीकत त्यांची जाणून घेऊ.
आणि प्रशासनाचा ढिसाळपणा आणि अधिकारी वर्गाचा बेजबाबदारपणा आणि एक 4 ते 5 दिवसापासून एकही अधिकारी इथे फिरून त्यांनी साधी विचारपूससुद्धा करण्याची तसदी घेतली नाही. या गोष्टीचा मी जिल्हाध्यक्ष रिपब्लिकन युवा सेना यवतमाळ यांच्या वतीने तर जाहीर निषेधच करतो. 2 महिन्याचा कालावधी केला. या 2 महिन्याच्या कालावधीमध्ये ज्यांची उपजीविका गाडीच्या याच्यावर आहे हा तर विषय झाला आणि त्यानंतर अतिरिक्त पैशाची मागणी करण्यात आली असा सुद्धा यांचा गंभीर आरोप आहे. आणि यातही महत्त्वाचं म्हणजे 3/4/2024 रोजी दंड भरण्यासाठी दुपारी 12 वाजता उमरखेड उपविभागीय अधिकारी यांच्याकडे मुनेश्वर यांच्याकडे गेले असता मुनेश्वर उपस्थित नव्हते. त्यानंतर वनपाल कराळे यांनी संबंधितांना अशी माहिती दिली की तुमची नागापूर डेपो येथून गाडी चोरीला गेलेली आहे. तर एकंदर विषय असा आहे की यामध्ये एकतर रॉयल्टी असताना माती लोड करून गाडी येत असताना गैरकायदेशीर गाडी पकडली, त्यावर चुकीचे आरोप लावले, त्यांना सरळ सरळ यामध्ये टार्गेट करण्यात आलं आणि एक अपंग व्यक्ती असताना सुद्धा त्यांची कुठलीही यांनी किंवा वरिष्ठांनी आजपर्यंत 8वा दिवस उपोषणाचा असताना सुद्धा कुणीही दखल घेतली नाही. तर यामुळे सर्व सामाजिक संघटना व राजकीय संघटना नक्कीच यांच्या पाठीशी उभी आहेत. रिपब्लिकन युवा सेना या विषयाला नक्कीच वाचा फोडण्याचे आणि त्यांना न्याय मिळवून देण्याचे काम हे करणार आहे.
रिपब्लिकन वार्ता न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.